बायको, आज काय स्पेशल?
चिकन.
चिकन दाखव आम्हाला चिकन. चिकन, आजचा मेनू आमचा चिकन. दाखवतो मला तुम्हाला रेसिपी.
आता पहिले आपण टाकणार आहोत मीठ मसाला, नंतर टाकणार आहोत चिकन मसाला. ते सगळे रेग्युलर घरातले मसाले थोडे थोडे टाकून घ्यायचे. हळद आहे, लाल तिखट, माझ्याकडे काश्मीरी लाल तिखट पण आहे, ते पण मी जरासं टाकते. सांबार मसाला, धनेपूड जराशी आणि नंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायची. मीठ टाकायचं थोडंसं. आणि दही टाकायचं. तर सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. घेतल्याच्या नंतर 5 ते 10 मिनटं ते मॅरिनेट करायला ठेवायचं. पहिले तेल टाकलं टोपात, ते गरम झाल्यानंतर जरासं त्यात कांदा टाकला. कांदा टाकल्यानंतर त्यात कढीपत्ता टाकायचा थोडासा. कांद्याला ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला फ्राय करायचं. ह्याच्यासारखा वास येतो. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते टाकून घ्यायचं आहे.
पूर्ण भरला.
तर माझ्या मिसेसनी चिकन बाउल करायला ठेवलेले आहे आता 10 मिनिटं. तर माझ्या मिसेसनी चिकन बाउल कर बाईल ना, माझ्या मिसेसनी चिकन बॉईल करायला ठेवले आहे, तर 10-15 मिनिटं चिकन बॉईल होईल. चला, आता आपण चिकन शिजलंय का बघूया.
चिकन आता चांगलं शिजलंय. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत.
एक नवीन कारागीर आलाय, नवीन कारागीर आलाय प्रदोष. मी शिकतोय कसं बनवायचं. आता वाटण टाकलंय.
आता वाटण टाकलेलं आहे, ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आता आपण सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकले.
काय झालं? तोपर्यंत मी सलाड कापून ठेवलाय, सलाड. तर आमचं चिकन फायनली बनलेलं आहे आणि चिकन बरोबर आहे सलाड, भात, चपाती.
मग टेस्ट केली होती ना.